O हॅलो हॅलो डॉक्टर मोरे त्याच्याच बरोबर डॉक्टर मालोकर डॉक्टर खान ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशी असता येईला डॉक्टर राऊत आणि उपस्थित सर्व दरम्यान सर बसल्या बसल्या येणारा काळ हा कशा स्वरूपाचा राहील त्याची मांडणी त्यांनी या सगळ्या दिली हळूहळू एक, एक सिस्टम ज्याला आपण म्हणतो ते सिस्टम डिस्मँल करण्याची प्रक्रिया सुरुवात झाली त्याच्या जागी नवीन काही आहे असं जर आपण विचार तर त्याची सुद्धा मांडणी आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बदलणार असाल तर नेमकं काय बदल जे बदलल्या जाणार आहे ते समाज हिताचं आहे देश हिताचं आहे का हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग उदाहरणार्थ द्यायचं झालं तर इथलं असणार एक सांस्कृतिक राष्ट्रवाद असा मानला जातं सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगवेगळी तत्व जी काही संस्कृती आहे ती आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं जा तर ती बॉर्डर ही क्रॉस करू शकतो आणि त्या संस्कृतीने असणार बॉर्डर क्रॉस केला तर मला असं म्हणायचं की आमच्या असणाऱ्या लाईन ऑफ कंट्रोल जी आहे ते आमची जिथपर्यंत संस्कृती गेलेली आहे तिथपर्यंत आमचा लाईन ऑफ कंट्रोल आहे ते आपण असताना केल्यामुळे किंवा त्याचा असताना विरोधाभास आपण मांडला नाही त्याच्यामुळे लोक म्हणाल की सांस्कृतिक राष्ट्रवाद काय वाईट आहे पण सांस्कृतिक राष्ट्रवाद हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस तो बॉर्डर चेक बॉर्डर क्रॉस करून गेला आणि तिथल्या संदर्भात तुम्ही बोलायला लागला तर ते सगळे लोक तुमच्या विरोधात होतात अशी असतील परिस्थिती या देशामधला असणारा जो सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध भौगोलिक राष्ट्रवाद त्याची ती मांडणी झाली पाहिजे होती ती दुर्दैवाने इथे झालेली नाही आणि ती जर आपण मांडणी केली असती तर मला वाटतं इथे बराच मोठा चॅलेंज आपण असणार हे पाहू शकलो अनेक ठिकाणी बाबासाहेबांनी असताना राष्ट्र याच्या संदर्भात वेगवेगळ्या डिफाईन केलेला आहे लोकशाहीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी डिफाईन करत आलेले पण शेवटी त्यांनी असा जे शेवटच त्यांचं डेफिनेशन आहे राष्ट्राच्या संदर्भात देत असताना की दो सुर फिलिंग ऑफ गीत अँड

घडीला जशी पॉलिटिकल डिस्कोर्सची गरज आहे आणि पॉलिटिकल निर्णयाची गरज आहे तशा रीतीने इथे असणारे इंटेलेक्च्युअल डिबेट होणं याची सुद्धा गरज आहे विषयावरती डिबेट होणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला असणार इक्विप केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो ते जर आपण करू शकलो नाही ते एकाच बाजूने असणारा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सुरुवात होतं अशी असणारी परिस्थिती आहे आजच्या या कालावधीमध्ये डिपेंडेबिलिटी हा जो शब्द आहे तो मला नेपोलियन सारखा आपल्याला काढावा त्यांनी त्यांनी इम्पॉसिबल हा शब्द पण तुमच्याकडे विल असत तुमच्याकडे हिंमत असत आताच्या स्टेजमध्ये आपण असं जर म्हटलं पाहिजे की आम्ही कोणाला ना डिपेंडेबल नाही आम्ही स्वतः होऊ शकतो आणि शकतो आम्हाला कोणाची भीती जेव्हा मी असं म्हणेन की ते पंगुपणा जो आहे पंगु तो पंगुपणा आपण असा सोडला पाहिजे आणि जी परिस्थिती आहे ज्या परिस्थितीला आहे त्या परिस्थितीला माझी हिम्मत आहे ही मी स्वतःला समजवलं पाहिजे शेजारच्याला नाही तर इथं म्हणणं शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे माझ्या घरात नको ही जी भक्ती आहे ही भक्ती आपण एकटा सोडली पाहिजे आणि म्हणून नितीन बैदे यांनी जाता जाता एवढी होईल न एवटी होईल राजकारणाचा त्यांचा फार जवळचा संबंध आहे संबंध आहे त्याच्यामुळे काय काय घडतं याची त्यांनाही जाणीव आहे म्हणून मग अशी म्हणालो की आम्ही लढव्या लड़ लढत राहणार आणि दुसऱ्यालाही लढवायला शिकवणार ही वृत्ती माझी असली पाहिजे तरच माझं स्वतःचा सर या ठिकाणी डिफिटेस्ट मेंटॅलिटीतून पहिल्यांदा बाहेर मी नेहमी म्हणत असतो युद्ध जे आहे हे पहिल्यांदा मेंदू मध्ये जिंकलं जातं आणि नंतर मग ते असणाऱ्या अस्तित्वामध्ये जिंकलं जात मेंदूमध्ये जिंकणारं जा जर युद्ध नसेल तर आपण ग्राउंड वरती ते युद्ध जिंकत नाही अशी असताना परिस्थिती आणि म्हणून आज जे स्लोगन येते ठिकाणी वन इज टू फाईव्ह डॉक्टर चांगलं केलं तुम्ही की वन इज टू फाईव्ह मी महाराष्ट्रभर आपण पसरवलं महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की मी पाच माणसं घेऊन मतदान जाणार मला जे मी निर्माण केलेलं आहे ते मला वाचवायचं कष्टाने उभं केलेलं आहे ते मी टिकवणार आहे आणि ते टिकवण्यासाठी मला जी किंमत द्यावी लागेल ती किंमत मी द्यायला तयार आहे आपणच क्रिएट केलेलं याच्यामध्ये असता नसेल तर आपण टिकवणार नाही मला अनेक जण असं विचारतात की त्या सुप्रीम कोर्टाचं जजमेंट इन झाले त्याचं काय होणार कुठलं जे जजमेंट येईल ते येईल काय येते ते पहिल्यांदा येऊ शके अगोदरच भीती कशाला वाळगाव समजा त्यांनी असं क्लासिफिकेशन मान्य केलं तुमची रिॲक्शन काय शांत उभे राहील मी त्याला म्हटलं हॅव्हिंग नो ओपिनियन म्हणजे जर no मतच नसेल काहीच उपयोग नाही तुम्हाला मत पाहिजे आई तर चांगलं आहे म्हणा नाही तर वाईट आहे असं म्हणा चांगला

जायच असेल तर कायदा असा म्हणतोय की त्याचं कोर्टाचं परमिशन पाहिजे पोलीस वाला असेल तर त्याला सांगेल की मला विचारायला घरामध्ये घुसण्याचा अधिकार नाही वॉरंट असल्याशिवाय इथल्या जनतेला राजा म्हणून असताना त्या ठिकाणी केलेला आहे आणि ज्याला आपण निवडून देतो हा माझ्या वाईट शब्दामध्ये बरायचं झालं आपण पाच वर्षासाठी सालगडी निवडून देतो अशी ते हरणारी मानसिकता असेल तर आपण काहीच निर्माण करू शकतो लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो आहे तो स्वतःच मत असतं हे सगळ्यात आहे आणि दुसरं ते पब्लिकली मांडण्याची ताकद असत हे सगळ्यात महत्वाचं मी हे माझं हे मत आहे मी मानतो तुम्हाला आवडो न आवडो पण मग का असं मला म्हटलं ते किंमतीनेस आहे अशी परिस्थिती आहे हॉलोनेस आहे अशी असताना परिस्थिती आहे आणि ती होता नये हे आपण लक्षात घेत